लायन चिपळूण गॅलेक्सी प्रेसिडेंट तसेच विशेष कार्यकारी अधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षा MJF lion doctor Shamina Parkar यांनी सिंदूर तिरंगा रॅली निमित्ताने मनोगत व्यक्त करताना सांगितले की आपण सर्व भारतीय आहोत आणि भारतीय जवान जे शहीद झाले आहेत त्यांना श्रद्धांजली अर्पण करणे आणि जे जवान लढतायत सीमेवर त्यांचं मनोबल वाढवणे हे आपले भारतीय असल्याने आपले आद्य कर्तव्य आहे.
अस्सलाम, नमस्कार. आज इथे आम्ही सर्व चिपळूणवासीय, स्पेशली महायुती चे सगळे कार्यकर्ते आणि सर्वच चिपळूणवासीय आज इथे सिंदूर ऑपरेशनमध्ये जे जवान शहीद झाले, तर त्यांना एक श्रद्धांजली म्हणून आम्ही इथे छोटीशी बाईक रॅली आम्ही इथे काढली होती. ही रॅली म्हणजे काय फार मोठी गोष्ट नाही आहे त्यांच्यासाठी, पण एक छोटासा एक श्रद्धांजली देण्याचा त्यांचा आमचा प्रयत्न हा त्यांना होता. आणि कारण एवढंच की आज ते आहात, ते आहेत म्हणून आज आपण सुरक्षित आहोत आपल्या आपल्या घरामध्ये. आणि केवळ त्यांनी जी प्राणाची आहुती आपल्यासाठी दिली आहे, ती छोटीसं एक आम्ही त्यांना हे आमचं हे त्यांना मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचं हे करण्यासाठी आम्ही इथे एक श्रद्धांजली त्यांना काढली आहे. आणि सर्व समस्त चिपळूणवासियांचे मी इथे आभार व्यक्त करते. आणि इथे एवढ्या पावसात येऊन सुद्धा छान अशी आमची ही बाईक रॅली श्रद्धांजली या स्वरूपाने इथे.